शहापूर तालुक्यात शिवसेना जनसंवाद कार्यक्रम आज उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवसैनिकांनी एकजुटीचा आणि विजयाचा संकल्प करत आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सज्जतेचा निर्धार व्यक्त केला. या मेळाव्यात स्थानिक पदाधिकाऱ्यांशी थेट संवाद साधण्यात आला. तसेच शहापूर तालुक्यात पक्षाच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यात आला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटन बळकटी व जनसंपर्क उपक्रमांवर विस्तृत चर्चा झाली. तसेच सर्वांना जोमाने कामाला लागण्याचे यावेळी आवाहन केले. या मेळाव्यास आमदार शांताराम मोरे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, सचिव भाऊसाहेब चौधरी, सहसचिव एकनाथ शेलार, उपनेते रुपेश म्हात्रे, उपनेते निलेश सांबरे, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.